बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूरमधील चेन स्नॅचिंग, श्रीपूर येथील दोघांना शिताफीने अटक. पंढरपूर. फिल्मी स्टाईलने शिक्षिकेच्या गळ्यातील तीन लाख एकतीस हजार सव्वीस रुपये किमतीचे सोन्याचे गंठण हिसका देऊन तोडून पसार झालेल्या श्रीपूर येथील दोघा चोरट्यांना शहर पोलिसांनी शिताफीने अटक केली आहे. त्यांच्याकडून एकूण चार लाख शेहेचाळीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. विनोद गोविंद पिंपळे वय वर्ष अडोतीस, महादेव शंकर पवार वय वर्ष सत्तावीस, दोघे राहणार श्रीपूर, तालुका माळशिरस अशी अटक झालेल्या दोघांची नावे आहेत. शाकुंतल नगर इसबावी येथील सहशिक्षिका डॉक्टर मैत्रेयी केसकर या दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी नातेवाईकांकडे वास्तुशांतीच्या कार्यक्रमास गेल्या होत्या. तेथून रात्री आठ वाजता परत घरी येत असताना मोटारसायकलवरून आलेल्या चोरट्यांनी फिल्मी स्टाईलने त्यांच्या गळ्यातील चव्वेचाळीस पॉईंट सहाशे साठ ग्रॅम सोन्याचे गंठण तोडून नेले होते. या प्रकरणी डॉक्टर केसकर यांनी फिर्याद दाखल केली होती. शहर पोलिसांनी तपासाची चक्रे गतीने फिरवत सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे चोवीस तासातच दोघा चोरट्यांना गजाआड केले. त्यांना न्यायालयाने दोन सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. या दरम्यान पोलिसांनी कसून चौकशी करीत सदर दोघांकडून तीन लाख एकतीस हजार सव्वीस रुपये किमतींचे गंठण, मिरचीची पावडर, पाच हजार रुपये किमतीचे काळे जर्किन, एक लाख दहा हजार रुपये किमतीची युनिकॉर्न मोटारसायकल तसेच अन्य ठिकाणी चोरलेले अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीचे बावीस ग्रॅम सोन्याचे गंठण असा एकूण चार लाख सेहेचाळीस हजार सव्वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सोमवारी दिनांक दोन रोजी यातील विनोद पिंपळे आणि महादेव पवार या दोघांना न्यायालयात हजर करण्यात आले. तपास अधिकारी सहाय्यक पोलीस फौजदार शरद कदम तसेच सहाय्यक सहकारी वकील गौरी कुलकर्णी यांनी सदर आरोपी सराईत असून इतरही अनेक ठिकाणी त्यांनी असे गुन्हे केल्याचे नमूद करून तपासासाठी दोन दिवस पोलीस कोठडीची मागणी केली.